अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रयमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णा तीरी वास करोनी ओझा. सुभक्त तेथे करिता आनंदा, ते सुर स्वर्गी पाहती विनोदा. ऐसा श्री गुरुचरण ध्यात, जाता भक्त नामांकित. अति श्रमला चालत, राहिला एका वृक्षातळी. क्षण एक निद्रिस्त, मनी श्री गुरु चिंतित. कृपानिधी अनंत, दिसे स्वप्नी परियैसा. रूप दिसे सुषुप्तीत, जटाधारी भस्मांकित. व्याघ्रचर्म परिधानित, कासे पीतांबर देखा. येऊनी योगेश्वरू जवळी, भस्म लाविले कपाळी. आश्वासुनी तयावेळी, अभयकर देतसे. इतुके देखुनी सुषुप्तीत, चेतना झाला नामांकित. चारी दिशा अवलोकित, विस्मय करी तये वेळी. मूर्ती देखिली सुषुप्तीत, तेची ध्यातसे मनात. पुढे निघाला मार्गक्रमित, प्रत्यक्ष देखे तैसाची. देखुनिया योगीशा ते, करिता झाला दंडवत. कृपा भाकी करुणावंत, तारी तारी म्हणतसे. कृपेने भक्ता लागुनी, येणे झाले कोठुनी. तुमचे नाव कवन मुनी, कवन स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी, हिंडू तीर्थे भूमी स्वर्गी. प्रसिद्ध आमुचा गुरुजनी, नृसिंह सरस्वती विख्यात. त्याचे स्थान गाणगापूर, अमरजा संगम भीमातीर. त्रयमूर्तीचा अवतार नृसिंह सरस्वती, कीर्ती ब्रीद ख्याती. सांगतसे सिद्ध यती, वंशोवंशी करीतो भक्ती. कष्ट आम्हा केवी पाहे, तू तारक आम्हासी. म्हणूनी माते भेटलासी, संहार करोनी संशयासी. निरोपावे स्वामीसी. सिद्ध म्हणे तये वेळी, ऐक शिष्या स्तोम मौळी. गुरु कृपा सूक्ष्म स्थूळी, भक्त वत्सल परियैसा. गुरु कृपा होय जास, दैन्य दिसे कैचे त्यास. समस्त देव त्यासी वश, कळी काळापासून जिंके नर. त्रयमूर्ती श्री गुरु, म्हणूनी जाणिले निर्धारू. देऊ शकेल अखिल वरू, एकभावे भजावे. एखादे समयी श्रीहरी, अथवा कोपे त्रिपुरारी. राखेल गुरु निर्धारी, आपुले भक्तजनांसी. ऐसे ऐकोनी नामकरणी, लागे सिद्धाचिया चरणी. विनवितसे कर जोडुनी, भक्तिभावे करोनिया. स्वामी ऐसे निरोपिती, संदेह होतो माझे चित्ती. गुरुची केवी झाली त्रिमूर्ती, ब्रह्मा विष्णू महेश्वर. आणिक तुम्ही निरोपिलेती, विष्णू रुद्र जरी कोपती. राखो शके गुरु निश्चिती, गुरु कोपिलिया न राखे कोणी. हा बोल असे कवनाचा, कवन शास्त्र पुराणीचा. संदेह फेडिगा मनाचा, जेणे मन दृढ होय. सिद्ध म्हणे शिष्यासी, तुवा पुसिले आम्हासी. वेदवाक्य साक्षीसी, सांगेल एक एक चित्ते. वेदचारी उत्पन्न झाले, ब्रह्माचे मुखे करुनी.
त्याची पासाव पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टादशांत ब्रह्मवाक्य असे ख्यात. पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती. प्रकाश केला हे दीक्षी ब्रह्मवाक्य विस्तार. तया व्यासापासुनी ऐकिजे समस्त ऋषिजनी. तेची कथा विस्तारोनी सांगेन ऐका एकचित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुग पुसे हर्षी. गुरु महिमा विस्तारेसी ब्रह्मदेव निरूपिला. ब्रह्मदेवे कलियुगासी सांगे केवी कारणेसी. आद्यंत विस्तारेसी निरोपिजे स्वामिया. ऐक शिष्या एकचित्ता. जदी प्रळयो झाला होता आदिमूर्ती निश्चिता. होता वटपत्रशयनी अव्यक्त मूर्ती नारायण. होता वटपत्रशयन बुद्धिसंभवे चेतन. आणिक सृष्टी रचावया जागृत होऊनी नारायण. बुद्धिसंभवे चेतन कमळ उपजवी नाभीहून. त्रैलोक्याचे रचना घर तया कमळामधून. उदयो झाला ब्रह्मा आपण चारी दिशा पाहून. चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तये वेळी समस्ताहुनी आपण बळी. मजहुनी आणिक स्थूळी कवन नाही म्हणतसे. हसोनिया नारायणू बोले गाढ शब्द वचनू. आपण असे महाविष्णू भज म्हणे तया वेळी. देखुनिया श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हर्षी. स्तुती केली बहुअसी अनेक काळ पर्येसा. संतोषुनी नारायण निरोप दिधला अतिगहन. सृष्टी रचिगा म्हणून आज्ञा दिली तये वेळी. ब्रह्मा विनवी विष्णूसी नेने सृष्टी रचावयासी. देखिली नाही कैसी केवी रचू म्हणतसे. ऐकुनी ब्रह्माचे वचनू निरोपी त्यासी महाविष्णू. वेद असती हे घे म्हणून देता झाला तये वेळी. सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तर. तेनेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले. अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण. जैसी आरसा असे खूण सृष्टी रचावी तयापरी. या वेदमार्गे सृष्टीसी रचिगा ब्रह्मया अहर्निशी. म्हणूनी सांगे ऋषिकेसी ब्रह्मा रची सृष्टी ते. सृष्टी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे. स्वेदज अंडज नामे जारज उद्भिज उपजविले. कृत त्रेता द्वापार युग उपजवी मग कलियुग. एक एकांते निरोपी मग भूमिवरी प्रवृत्त करी. बोलावुनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी. तुवा जाऊनी भूमीसी प्रकाश करी आपणा ते. ऐकोनी ब्रह्माचे वचन कृतयुग आले संतोषोन. सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ते. असत्य नेने कधी वाचे वैराग्य पूर्ण ज्ञानी साचे. यज्ञोपवीत आभरण त्याचे रुद्राक्षमाळा करकंकणे. येणे रूप युगकृत ब्रह्मयासी असे विनवीत. माते तुम्ही निरोप देत केवी जाणू भूमिवरी. भूमिवरी मनुष्यलोक असत्य निंदा अपवादक. माते न साहे ते ऐक कवणे परी वर्तावे. ऐकोनी सत्ययुगाचे वचन निरोपितो ब्रह्मा आपण. तुवा वर्तावे सद्गुण. क्वचित काळ येणे परी वर्तता येणे परी ऐका. झाली अवधी सत्याधिका. बोलावुनी त्रेतायुगाचे विवेका. निरोपी ब्रह्मा परियेसा. त्रेतायुगाचे लक्षण एक शिष्या सांगेन. असे त्याची स्थूलतन. हाती असे यज्ञसामग्री. त्रेतायुगाचे कारण यज्ञ करीती सकळजन. धर्मशास्त्र प्रवर्तन कर्ममार्ग ब्राह्मणासी. हाती देखा कुश समिधा असे. धर्मप्रवर्तक सदा वसे. ऐसे युग गेले हर्षे. निरोप घेऊनी भूमिवरी. बोलावुनी ब्रह्मा हर्षी. निरोप देती द्वापारासी. सांगेल तयाचे रूपासी. ऐका श्रोते एकचित्ते. खडग खटवांग धरुनी हाती. मनुष्य बाण एरा हाती. लक्ष उग्र असे शांती. निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा. स्वरूपे द्वापार ऐसा निका. निरोप घेऊनी कौतुका. आला आपण भूमिवरी. त्याचे दिवस पुरल्यावरी. कलियुगा ते पाचारी. जावे त्वरित भूमिवरी. म्हणूनी सांगे ब्रह्मा देखा. ऐसे कलियुग देखा. सांगेन लक्षण एका. ब्रह्माचे सन्मुखा. केवी केले परियेसा. विचारहीन अंतःकरणी. पिशाचासारखे वदनी. तोंड खालते करुनी. ठायी ठायी पडतसे. वृद्ध आपण विरागहीन. कलह द्वेष सवे घेऊन. वाम वाम हाती धरुनी शिश्न येत ब्रह्मयासन्मुख. जिव्हा धरुनी उजव्या हाती. नाचे कली अतिप्रीती. दोषोत्तर करी स्तुती. पुण्य पाप संमिश्रित. हासे रडे वाकुल्या दावी. वाकुडे तोंड मुखे शिवी. ब्रह्मयापुढे उभा राही. काय निरोप म्हणूनी. देखुनी तयाचे लक्षण. ब्रह्मा हासे अतिगहन. पुसतसे अति विनोदाने. लिंग जिव्हा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी. जिंकीन समस्त लोकांसी. लिंग जिव्हा रक्षणारांसी. हारी असे आपणा ते. ऐकोनी कलीचे वचन. निरोप देतो ब्रह्मा आपण. भूमिवरी जाऊन. आपुले गुण प्रकाशी. ब्रह्मा सांगे कलियुगासी. सांगेन तुज उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी. स्वल्प असे एक शत. पूर्वयुगायुगी देखा. आयुष्य बहु मनुष्यलोका. तप अनुष्ठान ऐका. करीती अनेक दिवसपरी. मंग होय तयांसी गती. आयुष्य असे अखंडिती. या कारणे कष्टती क्षिती बहु दिवस पर्यंत. आता ऐसे नव्हे जाण. स्वल्प आयु मनुष्यपण. करीती तप अनुष्ठान. शीघ्र पावती परमार्था. जे जन असतील ब्रह्मज्ञानी. पुण्य करीती जाणूनी. त्यासी तुवा साह्य होऊनी. वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्माचे वचन. कली म्हणतसे नमून. स्वामिनी निरोपिले जे जन. तेची माझे वैरी असती. काळात्म्याचे ऐसे गुण. छेदन करील धर्मवासना. पुण्यात्माचे अंतःकरण. उपजेल बुद्धी पापाविषयी.
कलीचे वचन ऐकुनी ब्रह्मा हसे अतिगहन. सांगतसे विस्तारुनी उपाय कलीसी रहाटावया. काळ वेळ असती दोन्ही तुझ साह्य होऊनी. येत असती निर्गुणी तेची दावी तुज मार्ग. निर्मळ असती जे जन तेची वैरी तुझे जाण. मळमूत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियेसी. इयाचिया कारणे पापपुण्यासी विरोध असे परियेसी. जे अधिक पुण्यराशी तेची जिंकिती तुज. या कलियुगाभितरी जन होतील येणेपरी. जे जन साहतील तुझी क्रूरी तेची ईश्वरी ऐक्य होती. ऐकुनी ब्रह्माचे वचन कलियुग करीतसे प्रश्न. कैसे साधूचे अंतःकरण कवन असे निरोपावे. ब्रह्मा म्हणे तैवेळी एकचित्ते ऐक कली. सांगेल एका श्रोते सकळी. सिद्ध म्हणे शिष्यासी धैर्य धरुनी अंतःकरणी. शुद्ध बुद्धी वर्तती जन दोष न लागती कधी जाण. लोभवर्जित नरांसी माता पिता सेवकांसी. अथवा सेवी ब्राह्मणासी गायत्री कपिला धेनूसी. भजनारासी दोष न लगे तुझा वैष्णव अथवा शैवासी. जे सेविती नित्य तुळशीसी आज्ञा माझी आहे ऐसी. तयासी बाधू नको. गुरु सेवक असती नर पुराण श्रवण करणार. सर्व साधन धर्मपर त्यासी तू बाधू नको. कली विनवी ब्रह्मयासी गुरु शब्द आहे कैसी. कवन गुरु स्वरूप कैसी विस्तारावे मजप्रती. ऐकुनी कलीचे वचन ब्रह्मा सांगतसे आपण. गकार म्हणजे सिद्ध जाण रेफ पापस्य दाहक. ओकार विष्णू अव्यक्त ब्रह्मा रुद्र गुरु निश्चित. त्रिगुणात्मक श्रीगुरु सत्य. म्हणूनी सांगे कलीसी. गुरु पिता गुरु माता गुरु शंकरू निश्चिता. ईश्वरू होय जरी कोपता गुरु रक्षील परियेसा. गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियेसी. ईश्वर कोपेल जरी त्यासी श्री गुरु राखेल निश्चित. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुरेव परतत्त्व तस्माद् गुरुमुपाश्रयेत. गुरु ब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र महाविष्णू. गुरुची ब्रह्म कारण म्हणून गुरु आश्रयावा. या कारणे श्री गुरुसी भजावे शास्त्र मार्ग ऐसी. तीर्थ व्रत योग तपासी ज्योती स्वरूप असे जाणा. गुरु सेविता सर्व सिद्धी होती परियेसी सर्व ऋद्धी. कथा वर्तली अनादी अपूर्व तुज सांगेल. पूर्वी गोदावरीचे तीरी अंगिरस ऋषीचा आश्रम थोरी. वृक्ष असती नाना परी पुण्यनाभी मृग वसती. ब्रह्मऋषी आदी करुनी तप करीती तया स्थानी. तयात वेदधर्म म्हणूनी पैल पुत्र होता द्विज. तया शिष्य बहु असती वेदशास्त्र अभ्यासिती. त्यात दीपक म्हणिजे ख्याती. शिष्य होता परियेसा. होता शिष्य गुरुपरायण. केला अभ्यास शास्त्र पुराण झाला असे अतिनिपुण. तया गुरुसेवा करिता वेदधर्म एके दिनी समस्त शिष्यासी बोलावूनी पुसतसे संतोषोनी एका श्रोते सकळ जन. बोलावूनी शिष्यासी म्हणे गुरु परियेसी प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरोप देती अंगीकारू भरवसी आम्हासी तू तारक. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष झाला वेद धर्ममुनी. संदीपका ते बोलावूनी सांगतसे परियेसा. ऐका हो शिष्य सकळिका. आमुचे पूर्वार्जित असे एक. जन्मांतरी सहस्राधिक. केली होती महापातके. आमुचे अनुष्ठान करीत. बहुत गेले प्रक्षाळिता. काही असे शेष आता. भोगिल्या वाचुनी न सुटे जाण. तपसामर्थ्ये जरी उपेक्षा करीत. तरी पाप मोक्षासी आड रिघत. याची कारणे निष्कृती करीत. तया पापा घोरासी. न भोगिता आपुले देही. आपुले पापा निष्कृती नाही. हे निश्चित करोनी पाही. भोगावे आम्ही परियेसा. या पापाचे निष्कृतीसी. जावे आम्ही वाराणसीसी. जाईल पाप शीघ्रतेसी. प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आपणासी न्यावे वाराणसीपुरीसी. पाप भोगीन स्वदेहासी. माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कवना असेल सामर्थ्य. अंगीकारावे त्वरित. म्हणूनी पुसे शिष्यासी. या शिष्यामध्ये एक नाम असे संदीपक. बोलतसे अतिविवेक. तया गुरुप्रती देखा. दीपक म्हणे श्रीगुरूसी. पाप करिता देहनाशी. न करावा संग्रह दुःखासी. शीघ्र करावा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी. दृढ देह असता मनुष्यासी. क्षालन करावे पापासी. अथवा वाढे विषापरी. अथवा तीर्थे प्रायश्चित्ता. आपुले देही भोगुनी त्वरित. पापा वेगळे न होता निरुते. मुक्ती नव्हे आपणासी. दीपक म्हणे गुरुसी. स्वामी निरोपावे आपणासी. सेवा करीन स्वशक्तीसी. न करिता अनुमान सांगिजे. ऐकोनी दीपकाचे वचन. वेदधर्म म्हणे आपण. कुष्ठी होईन अंगहीन. अंध पांगुळ परियेसा. संवत्सर एकविंशत. माते सांभाळावे बहुत. जरी असेल दृढव्रत. तरीच अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरुसी. कुष्ठी होईन आपण हर्षी. अंध होईन एकवीस वर्षी. पाप निष्कृती करीन. तुमचे पापाची निष्कृती मी करीन निश्चिती. स्वामी निरोपावे त्वरित. म्हणूनी चरणी लागला. ऐकोनी शिष्याचे वचन. संतोषला वेदधर्म मुनी. आपण सांगतसे विस्तारून. लक्षण तया पापाचे. आपुले पाप आपणासी. ग्राह्य नोहे पुत्र शिष्यासी. न भोगिता स्वदेहासी. नवचे पाप परियेसा. या कारणे आपण देखा. भोगीन आपुले पाप दुःखा. आम्हासी सांभाळी तू दीपका. एकवीस वर्षपर्यंत जे पीडिती रोगे देखा. प्रतिपाळणारासी कष्ट अधिका. मजहुनी संदीपका तुज कष्ट अधिक जाण. या कारणे आपुले देही. भोगीन पाप निश्चयी. तुवा प्रतिपाळावे पाही. काशीपुरी नेऊनिया. तया काशीपुरी जाण. पापा वेगळा होईन. आपण शाश्वतपद पावेन. तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे श्रीगुरूसी. अवश्य नेईन पुरी काशी. सेवा करीन एकवीस वर्षी. विश्वनाथ सम तुमची. ब्रह्मा म्हणे कलीसी. शिष्य होता कैसा त्यासी. कुष्ठ होताची गुरुसी. नेले काशीपुराप्रती. मणिकर्णिका उत्तर देशी.
कमळेश्वर सन्निधीसी राहिले तेथे परियेसी. गुरु शिष्य दोघेजण स्नान करुनी मणिकर्णिकेची पूजा करीती विश्वनाथाची. प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगीत होता तया स्थानी. कुष्ठरोगे व्यापिले बहुत अक्षहीन अति दुःखित. संदीप सेवा करीत अतिभक्ती करुनी भिक्षा मागोनी संदीपक. गुरुसी आणूनी देत नित्यक करी पूजा भावे एक. विश्वनाथ स्वरूप म्हणत भिक्षा आणिता एक दिनी न जेवी श्री गुरु कोपुनी स्वल्प आणिले म्हणूनी क्लेशे सांडोनी देत भूमीवरी. एरे दिवशी जाऊनी शिष्य आणि अन्न बहु समेष्टा न नाणीसी म्हणूनी क्लेश करिता झाला परियेसा. तितुकेही आणि मागोनिया सर्वस्व करीतसे वाया कोपे देतसे शिविया परोपरी परियेसा. एखादे समयी शिष्यासी म्हणे ताता ज्ञानराशी मज निमित्त कष्टलासी शिष्योत्तम शिखामणी. सवेची म्हणे पापी क्रूरा माते गाजिले अपारा. पू मांस विष्ठा मूत्रा क्षण क्षणा धूत नाही. पाप जेथे असे बहुत दैन्य मत्सर हित वसत. शुभाशुभ नेणे क्वचित पाप रूप ते जाणावे. समस्त रोग असती देखा कुष्ठ सोळा भाग नवतिका. वेदधर्म द्विज ऐका कष्ट तसे येणे परी. ऐसे गुरुचे गुणदोष मनी ना आणितो शिष्य सेवा करी एक मानस तोची ईश्वर म्हणूनी. जैसे जैसे मागे अन्न आणूनी देतो परिपूर्ण. जैसा ईश्वर असे विष्णू तैसा गुरु म्हणतसे. काशी सारखे क्षेत्र असता कदा न करी तीर्थयात्रा न वचे देवाची यात्रा. गुरु सेवे वाचुनी गुरु बोले निष्ठुरेसी आपण मनी संतोषी. जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसा वर्ततसे. वर्तता येणे परी देख प्रसन्न होऊनी पिनाक येऊनी उभा सन्मुख वर माग म्हणतसे. अरे गुरु भक्ता दीपका महाज्ञानी कुलदीपका तुष्टलो तुझे भक्तीसी निका प्रसन्न झालो माग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी न पुसता आपण गुरुसी वर न घे परियेसा. म्हणून गेला गुरुपाशी विनवितसे तयासी. विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊनी आलासी निरोप झालिया स्वामीचा मागेल उपशम व्याधीचा. वर होता सदाशिवाचा होईल बरवे तुम्हासी. ऐकोनी शिष्याचे वचन बोले गुरु कोपोन माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी. भोगिल्या वाचोनी पातकासी निवृत्ती नव्हे गा परियेसी. जन्मांतरी बाधिती ऐसी धर्मशास्त्री असे जाण. ऐसे परी शिष्यासी गुरु सांगे परियेसी. निरोप पुसुनी श्री गुरुसी गेला ईश्वरा सन्मुख. जाऊनी म्हणे ईश्वरासी न लगे वर आपणासी नये गुरुचे मानसी केवू घेऊ म्हणतसे. विस्मय करून व्योमकेशी गेला निर्वाण मठापासी. बोलावूनी समस्त देवांसी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे त्याचा असे वास. सांगावे मज प्रकाशोनी. सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्ये देखिले परियेसी. दीपक म्हणे बाळकैसी गुरु भक्ती करितो अभिनव. गोदावरी तीरवासी वेदधर्म म्हणजे तापसी त्याची सेवा अहर्निशी करितो भावे एकचित्ते. वर देऊ म्हणोनी आपण गेलो होतो तयापाशी जाण. गुरूचा निरोप नाही म्हणून न घे वर परियेसा. तैसे तापसी योगी यासी नव्हे मन वर द्यावयासी. बलात्कारे देता कैसी वर न घेतो दीपक. तन मन गुरुसी समर्पुनी सेवा करीत संतोषोनी. त्रिमूर्ती गुरुची म्हणोनी निश्चय केला मानसी देखा. समस्त देव माता पिता गुरुची होय ऐसा म्हणत निश्चय केला असे चित्ता. गुरु परमात्मा म्हणूनी. इतुके ऐकोनी शार्ङ्गधर पाहावया गेला शिष्य गुरु. त्यांचा भक्ती प्रकारू पाहता झाले तै वेळी. सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे आणिक बहुते. संतोषोनी दीपका ते म्हणे विष्णू परियेसा. बोलावुनी दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी तुष्टलो तुझ्या भक्तीसी वर माग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णूसी काय भक्ती देखोनी आम्हासी वर देसी परियेसा. कवन कार्य सांग मज मी तर तुज भजत नाही तुझे नाम स्मरत नाही. बलात्कारे येऊनी पाही केवी देसी वर मज. ऐकुनी दीपकाचे वचन संतोषी झाला महाविष्णू. सांगतसे विस्तारोनी तया दीपका प्रती देखा. गुरुभक्ती करीसी निर्वाणेसी म्हणूनी जाहलो संतोषी. जे भक्ती केली गुरुसी तेची आम्हासी पावली. सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता. पती सेवा स्त्रिया करिता तेची मज पावतसे. ऐसे ऐकोनी दीपक नमिता झाला आणिक. विनवितसे ऐक सिद्ध म्हणे द्विजासी. ऐक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मानसी. वेदशास्त्र धीमीमांसी गुरु आम्हासी देणार. गुरुपासुनी सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा स्वाधीन. आमुचा देव गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य. त्याच्याने आम्हा परमार्थ केवी दूर असे सांग. जो वर द्याल तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज. या कारणे श्री गुरुराज भजतसे परियेसा. संतोषोनी महाविष्णू म्हणे धन्य धन्य माझा प्राणू. तूची शिष्य शिरोरत्न भोळा भक्त तूची माझा. काही तरी माग आता वर देईल तत्वता. विश्वनाथ आला होता दुसरे न आलो आपण देखा. दीपक म्हणे विष्णूसी जरी वर आम्हा देसी गुरुभक्ती अधिक होय मानसी. तैसे ज्ञान मज द्यावे गुरु स्वरूप आपण ओळखे. तैसे ज्ञान देई सुखे या परते मग मागे आणिके. म्हणोनी चरणी लागला दिधला वर शार्ङ्गपाणी. संतोषोनी बोले वाणी अरे दीपका शिष्य शिरोमणी. माझा प्राणसखा होसी तुवा ओळखिले गुरुसी. देखिले दृष्टी परब्रह्मासी. आणिक जरी आम्हा पुससी सांगेल ऐका एकचित्ते. जे जे समय श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करीसी. वाचिती जन भक्तासी आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरुची ब्रह्मा ऐसे म्हणत.
याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देव तुज वश्य. गुरु म्हणजे अक्षर दोन अमृताचा समुद्र जाण. तयामध्ये बुडताची क्षण केवी होय परियेसा. जयाचे हृदये श्रीगुरु स्मरण तोची त्रैलोक्यी पूज्य जाण. अमृतपान सदा सगुण तोची शिष्य अमर होय. आपण अथवा ईश्वर ब्रह्मा देत जो का वरू. फलप्राप्ती होय गुरु. गुरु त्रिमूर्ती याच कारणे. ऐसा वर दीपकासी दिधला विष्णूने परियेसी. ब्रह्मा सांगतसे कलीसी एकचित्ते परियेसा. वर लाधोनिया दीपक गेला गुरुचे सन्मुख. पुसतसे गुरु ऐक तया शिष्या दीपकासी. ऐक शिष्या कुळदीपका काय दिधले वैकुंठनायका. विस्तारोनी सांग निका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुसी वर दिधला ऋषिकेसी. म्या मागितले ऐसी गुरुभक्ती व्हावी म्हणूनी. गुरुची सेवा तत्परेसी अंतःकरणी दृढ शुद्ध ऐसी. वर दिधला संतोषी दृढ भक्ती तुमचे चरणी. संतोषोनी तो गुरु प्रसन्न झाला साक्षात्कारू. जीविते तू होय स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझे द्वारी नवनिधी. विश्वनाथ तुझे स्वाधी म्हणे गुरु संतोषे. येणे परी शिष्यासी प्रसन्न झाला परियेसी. दिव्य देह तत्क्षणेसी झाला गुरु वेदधर्म. भाव शिष्याचा पाहावयास कुष्ठी झाला महाक्लेश. तो तापसी अतिविशेष त्यासी कैचे पाप राहे. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी. काशीक्षेत्र महिमा आहे ऐसी पाप जाय सहस्र जन्मीचे. सिद्ध म्हणे नामकरणी दृढ मन असावे याची गुणी. तरीच तरेल भवारणी. गुरुभक्ती असे येणे विधी दृढ भक्ती असे जयापाशी. त्रिकरण सह मानसी तोची लाधे ईश्वरासी. ईश्वर होय तया वश्य. गंगाधराचा नंदन करीतसे श्रोतया नमन. न म्हणावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलांसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे शिष्यदीपकाख्यानं नाम द्वितीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.